तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वाक्य तुम्ही खूपदा ऐकलं असेल, वाचलंही असेल, पण कधी या वाक्याचा नेमका अर्थ काय आहे याचा सखोलपणे तुम्ही विचार केलाय का? बघा, एकदा एका सर्कशीत एक हत्ती बांधून ठेवलेला असतो. अगदी त्याच्या पायाला छोटीशी दोरी बांधलेली असते. तर एक माणूस विचारतो, हा हत्ती तर इतका बलाढ्य आहे, पण फक्त एका दोराने का बरं बांधलेला आहे? तर सर्कशीचा मालक काय सांगतो, तो लहान असताना त्याला याच दोराने बांधलं होतं हत्तीला, तेव्हा तो छोटा होता, दोर तोडू शकत नव्हता, त्यामुळे त्याला आजही असंच वाटतंय की ही दोरी तोडणं खूप अशक्य आहे. आजही तो तेच समजतो, त्यामुळे तो प्रयत्न देखील करत नाही. तात्पर्य काय, तर बरेच लोक आपल्या विचारांच्या जुन्या साखळ्यांमध्ये अडकलेले असतात. तुम्हीही कदाचित स्वतःला मी हे करू शकत नाही असं समजून घेतलं असेल, पण खरी शक्ती तुम्हाला प्रयत्न करूनच मिळणार आहे. मंडळी, आपण सगळेच यशस्वी होण्याचं स्वप्न पाहतो. काहींना स्वतःवर आत्मविश्वास कमी असतो, काहींना वाटतं की आयुष्य किती निगेटिव्ह आहे, निराशाजनक वाटतं, तर काही जण धनसंपत्ती कमवण्यासाठी संघर्ष करत असतात. पण लक्षात ठेवा, तुमचा संघर्ष हा तुम्हाला मजबूत बनवत आहे. बदल होण्यासाठी फक्त संकल्प, चिकाटी आणि कृती याची गरज आहे. आता नवीन वर्ष सुरू व्हायला काहीच दिवस राहिले आहेत. तुम्ही स्वतः विचार करा, या वर्षी म्हणजेच 2024 या सालामध्ये तुम्ही तुमचं ध्येय साध्य केलं आहे का? तुम्ही स्वतःमध्ये काही बदल घडवू शकला आहात का? काय तुमचे गोल्स होते ते तुम्ही अचीव्ह केले आहेत का? आपल्याला सगळ्यांनाच बघा श्रीमंत व्हायचंय, सकारात्मक बनायचंय, पॉझिटिव्ह थिंकिंग, आत्मविश्वास वाढवायचा आहे, कॉन्फिडन्स वाढवायचा आहे, बरोबर? मग त्यासाठी आधी आपण स्वतःमध्ये काही बदल करायला हवे आहेत, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण याची सुरुवात कशी करायची, कुठून करायची, हेच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आज मी नुसतंच तुम्हाला असं करा तसं करा हे एवढंच न सांगता तुमच्या समोर एक चॅलेंज घेऊन आलेली आहे, आणि तेही 21 दिवसांचं, 21 दिवसांचं हे चॅलेंज आहे. तुमचं आयुष्य आत्ता कसं सुरू आहे? तुम्ही जर सॅटिस्फाईड असाल, समाधानी असाल, तर हा चॅलेंज तुमच्यासाठी नाहीये, ओके? पण जर तुम्हाला कुठेतरी वाटतंय आतमधून की हो, मी या आयुष्य जे मी जगतीये मी फुल्ली सॅटिस्फाईड नाहीये, थोडी समाधानी नाहीये, तर हे चॅलेंज तुमच्यासाठी आहे. हे चॅलेंज तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. फक्त 21 दिवस मी जे सांगतेय ते तुम्ही जसं फॉलो केलं तर तुम्हालाच कळेल की तुमच्या विचारांची ताकद तुमच्यामध्ये काय काय बदल घडवून आणतीये. या 21 दिवसांमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आपल्या कृतींवर आणि आपण करत असलेल्या विचारांवर काही बदल करायचे आहेत. आणि हो, पाचवी आणि शेवटची टिप जी मी सांगणार आहे ना, ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या सगळ्या टिप्स खूप छानपणे शांतपणे ऐकून घ्या आणि त्या फॉलो करा. सुरुवात करूया आपल्या टिप नंबर 1 नी. ओके, रोज सकाळी सकारात्मक विचारांनी सुरुवात करा.
Think positive, be positive. मी हे वरवरचं सांगत नाहीये, hear me out, okay? सगळं माझं ऐकून घ्या. खूप वेळेला असं होतं की आपला आदला दिवस जो असतो खूप निगेटिव्ह गोष्टींनी संपलेला असतो आणि मग आपण त्याच निगेटिव्ह थॉट्सनी झोपतो, ओके. आणि मग दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा उठतो तेव्हा तोच तो विचार आपल्या मनात येतो. आपल्या मनाचे दोन भाग असतात बघा, एक सकारात्मक भाग म्हणूया आणि एक निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक भाग म्हणूया. आता कोणत्याही गोष्टीला तुम्ही जर मनाला विचारलं की मी ही गोष्ट करू का, तर बघा, तर एकदा आपलं मन काय म्हणतं हो, आणि दुसऱ्या वेळेला काय आपलं मन म्हणतं नको नको हे नाही जमणार. तर यातूनच आपले सकारात्मक आणि नकारात्मक विचार तयार व्हायला सुरुवात होते. परिस्थिती कितीही कठीण असली, गुंतागुंतीची असली आणि अवघड जरी असली ना, तरी सुद्धा स्वतःला पॉझिटिव्ह थिंकिंगची सवय लावा. सकाळी उठता क्षणी पॉझिटिव्ह अफर्मेशन्स, म्हणजेच आज मी जे काम हाती घेणार आहे ते मी पूर्ण करणार आहे, आजचा दिवस माझा खूप चांगला जाणार आहे, कालचा दिवस किंवा जे पास्ट आयुष्य गेलं that does not define me, इथून पुढे मी छान आयुष्य जगणार आहे, असे विचार करायचे आहेत. समजा तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला जाणार असाल तर उठल्या उठल्या आज मला ही नोकरी मिळणारच आहे असं मनातल्या मनात म्हणा. बऱ्याचदा असं होतं की आपला इंटरव्ह्यू जर म्हणजे आज शेड्यूल असेल तर आपण माझा इंटरव्ह्यू कसा जाईल, मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं येतील का, मला ही नोकरी मिळालीच नाही तर काय, मला ही नोकरी मिळेल का, मी वेळेतच पोहोचेन का, खूप ट्रॅफिक असेल तर काय, असं खूप प्रकारचे निगेटिव्ह थॉट्स करतो. तर असं करायचं नाहीये. असं न करता आपल्याला आपले विचार आणि आपली प्रत्येक कृती सकारात्मक ठेवायची आहे. गमतीमध्ये म्हणायचं झालं तर स्वतःच्या मनाला असं म्हणा, आज से मेरी हर नाना में हा हा बदलने वाला हूँ. ठीक आहे, turn your every no into a yes. ठीक आहे. टिप नंबर 2, बघा आता लक्ष निश्चित करा आणि टप्पे ठरवा, म्हणजे set your goals and priorities, a very important tip. आता बघा, तुम्हाला जर आयुष्यात यश मिळवायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष ठरवणं, काहीतरी गोल ठरवणं. इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ना सेट your goals. ठीक आहे, आपलं गोल काय आहे हे जर आपण निश्चित केलं तर आपण आपल्या प्रायोरिटीज काय आहेत ते देखील ठरवू शकतो. म्हणजे एक साधं उदाहरण सांगते. आता समजा इंग्लिश शिकणं हे तुमचं ध्येय आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये गोल असं म्हणतो. तर आता इंग्लिश शिकण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले ते शिकावं लागेल, त्याच्यासोबत प्रॅक्टिससाठी इंग्लिश बोलावं लागेल, बरोबर. मग आता आपण कुठे फॉरेन कंट्रीमध्ये तर नाही राहतंय की सतत आपल्याशी इंग्लिशच बोलतील आजूबाजूचे किंवा कानावर सारखं इंग्लिश ऐकू येतंय, असं नाही होणार. मग आता त्यासाठी आपल्याला आपल्या आजूबाजूचं वातावरण इंग्लिश करायचं आहे. मग आपणच काहीतरी सतत इंग्लिशमध्ये ऐकायला पाहिजे, हळूहळू जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे इंग्लिश बोलायला जायला पाहिजे. म्हणजे यालाच म्हणतात प्रायोरिटी सेट करणं. लक्ष ठरवल्यानंतरच यशाचं स्वप्न साकार होऊ शकतं. तुम्ही कोणतंही ध्येय ठेवलं ना आणि त्याकडे जाण्यासाठी लहान लहान टप्पे ठरवा, म्हणजे टेक your baby steps. अगदी उंच उडी न घेता छोटे छोटे स्टेप्स घ्या आणि तुमच्या गोलकडे चालत राहा. यामुळे तुमच्या कामाला एक दिशा मिळते आणि तुम्ही आपल्या यशाच्या प्रवासातील छोट्या छोट्या यशांचा आनंद देखील घेऊ शकता. आता यश मिळवण्यासाठी मेहनत, ध्येय आणि सातत्य या गोष्टींची आवश्यकता असते. खूप वेळा असं होतं की एखादी गोष्ट प्रयत्न करून सुद्धा आपल्याला ती साध्य होत नाही, आपण नाही अचीव्ह करू शकत, मग लगेच आपल्याला त्या गोष्टीमध्ये अपयश मिळतं. जरी तसं झालं तरी सुद्धा परिस्थितीला हतबल न होता तुमचा प्रवास थांबवून देऊ नका, कारण म्हणतात ना, अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे आणि अपयश हाच तुमचा खरा शिक्षक आहे. जोपर्यंत तुम्ही फेल होत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही तुम्ही कुठे चुकलेला आहात. ती सेम मिस्टेक परत रिपीट न करता तुम्ही एक नवीन ट्रायनी, नवीन जोशानी तुमच्या गोलकडे काम करू शकता. स्वप्न पाहणारे खूप असतात, पण ते पूर्ण करणारेच खरे विजेते ठरतात. म्हणून जे काय तुमचं आहे गोल, एक छान रोड मॅप करा, स्टेप बाय स्टेप लिहा तुम्ही कसं अचीव्ह करणार आहात आणि बघा नक्की तुम्हाला success मिळेल. टिप नंबर 3, रोजच्या दिवसांमध्ये अडथळे येत आहेत त्यांना टाटा म्हणायला शिका. Learn to say bye bye to your distractions. आता मला आज लवकर उठायचंय, पण आज ना बाहेर खूप थंडीच आहे, काल रात्री माझी झोप नीट झालीच नाहीये, मला आज ना करायचंय पण हा नवीन पिक्चर आलाय तेवढा फक्त एकदा मोबाईलवर बघून घेते, किंवा मला ना आज खूप महत्त्वाचं काम करायला बाहेर जायचंय पण माझ्या मैत्रिणीचा आज वाढदिवस आहे, तिला जरा मी जाते, हे काम ना उद्या करून टाकते. जर तुम्ही सुद्धा कधी हे करत असाल की आजचं काम उद्या करू, उद्याचं काम परवा करू, असं करायचं आणि मग ही अशी छोटी मोठी कारणं देऊन स्वतःला समजवत राहायचं. एखादं काम करायला आपल्याला कंटाळा येतो, पण तेच हातात मोबाईल असला तर आपण तो किती वेळ स्क्रोल करायला घालवतो, किती वेळ जातो आपला, आपल्यालाच कळत नाही. आणि यालाच आपण इंग्लिशमध्ये डिस्ट्रॅक्शन असं म्हणतो. म्हणजे मला काम तर करायचं आहे पण तुम्हाला ते काम करायला अडथळा येतोय आणि तो मोबाईल तुमचा किती वेळ घेतोय हे तुम्हालाच कळत नाहीये. याचा अर्थ अजिबात असं नाहीये की मी म्हणते की मोबाईल बघूच नका, पण स्वतःला काहीतरी कंट्रोल करा. मोबाईलला म्हणजे मोबाईलच्या अगदी गुलाम बनून जाऊ नका. मी अशी अनेक लोकं पाहिली आहेत की ज्यांना जेवताना फोन बघितल्याशिवाय ते जेवतच नाहीत, किंवा बाहेर गेले आहेत, घरात फोन राहिला तर किती अस्वस्थपणा येतो की अरे माझा फोन घरी राहिला. एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये जेव्हा तुम्ही जाता, तुम्ही जर तुमचा फोन पण कॅरी करत असाल, that really means you are addicted to your phone. Okay, आणि हळूहळू आपल्याला या गोष्टींचं ॲडिक्शन होतं आणि आपल्याला समजतच नाही की okay, I am addicted to something. आपण एकदम डिनायल, रिफ्युजल मोडमध्ये असतो आणि त्यामुळे मोबाईल पहा, मोबाईलवर काम करा, ओके, मोबाईलवर बोला, पण स्वतःला रिस्ट्रिक्ट करा की मी आज फक्त 15 मिनिटं वापरेन किंवा 15 मिनिटावर बंद करून ठेवेन, मग 1 तास मी मोबाईलकडे बघणार नाही, असं काहीतरी स्वतः ना टेक्निक्स काढा. आणि जर तुम्हाला खरंच रिकामा वेळ असेल ना, तर त्याऐवजी म्हणजे मोबाईल बघण्याऐवजी छानसं पुस्तक वाचा. मी लिंकसुद्धा करेन पुस्तक, ओके. प्रॉडक्ट्स मी टॅग पण करेन. मी आत्ता जी पुस्तकं वाचते किंवा जी वाचली आहेत मी नक्कीच शेअर करायला मला आवडेल, ओके. किंवा मन तुमचं रमण्यासाठी काहीतरी एक छंद करा, काहीतरी वेगळी हॉबी जोपासा. म्हणजेच काय, तर या 21 दिवसांमध्ये तुम्ही स्वतःला मोबाईल बघण्याची वेळ सुद्धा ठरवायची आहे, ओके. थोडेसे तुमच्या हॅबिट्स थोड्याशा मायक्रो मॅनेज करा. म्हणजे एखाद्याला फोन करणं, मेसेज करणं, ईमेल करणं किंवा ईमेल चेक करणं हे एकदम नॉर्मल आहे, काही हरकत नाही आहे. पण त्या व्यतिरिक्त जर तुम्ही नुसतंच स्क्रोल करत असाल तर हे आपल्याला कुठेतरी थांबवायचं आहे. टिप नंबर 4 आहे स्वतःवर कंट्रोल, म्हणजे सेल्फ कंट्रोल. ते म्हणतात ना, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. मंडळी, सगळ्याच बाबतीमध्ये ही गोष्ट आपल्याला लागू होते. म्हणजेच काय, तर साधं बघा, आपल्याला वेट लॉस करायचं आहे, हां, वजन कमी करायचं असेल तर आपण छान 1-2 दिवस छान डाएट फॉलो करतो, हेल्दी खातो, शुगर अवॉइड करतो, बाहेरचं जंक फूड अवॉइड करतो. पण लगेच तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही एका लग्नाला जाता किंवा बर्थडे पार्टीला जाता, मग कसलं गोल आणि कसला वेट लॉस, जे काही मिळतंय सगळं मस्त खाऊन घ्या, ओके. समोर असलेला पदार्थ आपल्याला असं वाटतं की अरे एवढे 2 घास खाते, काय फरक पडणार आहे, आणि मग असं म्हणत म्हणत आपण सगळं खातो आणि आपण आपल्या मनालाच समजवत असतो बरं का. कोणी तुम्हाला ओरडणार नाहीये की तू का खाल्लंस किंवा काय, हे सगळं आपण स्वतःशीच बोलत असतो. पण आपल्याला हे कळत नसतं की थेंबे थेंबे तळे साचे, ओके. कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला success मिळवायचा असेल तर सेल्फ कंट्रोल खूप महत्त्वाचा आहे. मी रिसेंटली एक इंटरव्ह्यू बघत होते, तिकडे जॉन एब्रम डिस्कस करत होता की त्यांनी 21 वर्ष काजू कतलीचा एक बाईट पण घेतलेला नाहीये. म्हणजे that is the level of dedication. आता त्यांचं ते काय म्हणतात, त्यांचं ते प्रोफेशनच आहे की त्यांना छान दिसायचंय, छान राहायचंय. पण मी एवढं म्हणत नाही हे खूप एक्स्ट्रीम झालं. मी म्हणते की जेवढं तुम्हाला हेल्दी, ओके, जेवढं तुम्हाला हेल्दी खाता येईल किंवा तुम्ही ठरवलंय ना हेल्दी व्हायचं किंवा तुमचं जर रेझोल्युशन असेल की हेल्थकडे लक्ष द्यायचं नेक्स्ट इयर, तर मग त्या दिशेने तुम्ही वाटचाल करा. आणि या 21 दिवसांमध्ये तुम्हाला जर तुम्ही एखादी गोष्ट ही करायची नाहीये असं जर ठरवलंय ना, किंवा एखादी गोष्ट तुम्ही खूप वेळेत जर मर्यादितच म्हणजे करायची आहे, ओके, खूप वेळ नाही करायचं, काहीतरी लिमिट ठरवले आहे, मर्यादा ठरवलं आहे, तर स्वतःला प्रॉमिस करा आणि ते प्रॉमिस पाळा. जसं मगाशी मी मोबाईलबद्दल सांगितलं की आज सोशल मीडिया फक्त मी 15 मिनिटच ॲक्टिव्ह राहणार आहे, मग 16th मिनिटला मी अगदी स्टॉपवॉच लावेन आणि मग मी फोन बंद करून बाजूला ठेवून टाकेन. आणि यालाच काय म्हणतात, सेल्फ कंट्रोल. सो थर्ड आणि फोर्थ टिप कशी इंटरलिंक्ड आहे, कळलं तुम्हाला? मग अगदी तुम्ही कितीही तुमच्या आवडीचा पिक्चर जरी आला, रिलीज झाला नेटफ्लिक्सवर, प्राईमवर, कुठेही असो, ओके, कोणीही असो तुमचं फेवरेट व्यक्ती, तरीसुद्धा 16व्या मिनिटाला तुम्ही जर ठरवलंय म्हणजे 15 मिनिटाचाच यूज करणार, तर 16व्या मिनिटाला फोन तुमचा बंद पाहिजे, ओके. परत 1-2 तासांनी चेक करा किंवा जे काय तुम्ही ठरवलंय शेड्यूल, ओके.
तर तुम्ही जर ठरवलंय की 21 दिवसांमध्ये मी हेल्दीच गोष्टी खाणार, तर टेम्पटिंग फूड समोर दिसलं तरी सेल्फ कंट्रोल ही गोष्ट लक्षात ठेवायची. सेल्फ कंट्रोल लक्षात ठेवायचा. आपण कुठेतरी व्हिडिओ बघितला होता, ओके, स्पीक इंग्लिश ऐश्वर्यावर व्हिडिओ बघितला होता, सेल्फ कंट्रोल ही टिप होती. सेल्फ कंट्रोल मी पण बऱ्याचदा करते. मी आत्ता स्वतः वेट लॉस जर्नी माझी सुरू आहे. खूप वेट गेन केलं होतं मी प्रेग्नन्सीनंतर तर झालंच, पण रिसेंटली पण दिवाळीनंतर माझं खूप वेट गेन झालं आहे आणि म्हणून मी खूप माझं डाएट फॉलो करते. आणि जेव्हा मला दिसतंय माझा नवरा छान छान गोष्टी खातोय मला सोडून, मिसळ पाव आणि छान बाहेरच्या गोष्टी, सेल्फ कंट्रोल ऐश्वर्या असं स्वतःशी मी बोलते, खाऊ देत त्याला, तू नाही खायचंय. स्वतःशीच मी स्वगत करत असते आणि माझं गाडी पुढे ढकलत असते. So that is self control. सकाळी कितीही थंडी वाजू देत, पण तुम्ही जर ठरवलंय 21 दिवस लवकर उठायचंय, लवकर झोपा, ओके, वेळ ठरवा. तरीसुद्धा मनाला काहीतरी वेगळं कारण देऊन समजवायचं नाहीये, स्वतःला समजून घ्या, ओके, स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर नियंत्रण ठेवा, okay, that is the main thing. Tip number 5. मंडळी, आता मी तुम्हाला माझ्या सगळ्यात आवडीचा एक मंत्र देणार आहे आणि तो मंत्र आहे इग्नोराय नमः. इग्नोर खरंच आहे. मी असं का बोलते मी तुम्हाला सांगते. मला लोक नावं ठेवतील, मी हे कपडे घातले तर लोक काय म्हणतील, मी इथे गेले तर लोक मला जज करतील, ओके, मी हे केलं तर ते होईल, असं सतत आपण लोकांच्या बोलण्याचा विचार करत असतो. मला सांगा, तुमच्या आयुष्यामध्ये अशी एकतरी व्यक्ती आहे का जी तुम्हाला अजिबात कधीच नावं ठेवत नाही? एकतरी व्यक्ती की काहीच बाबा काहीच नाव नाही ठेवलंय, नाही की नाही? मग तुम्हाला लोकांचा विचार का बरं येतोय? ठीक आहे, 21 दिवसांमध्ये तुम्हाला जे योग्य वाटतंय, ओके, तुमच्यासाठी जे भलं आहे, जे तुम्हाला वाटतंय, तुम्हाला जे आवडतंय, ओके, ते लोकांचा विचार न करता तुम्ही करणार आहात आणि त्यासोबतच स्वतःला स्वतःची प्रायोरिटी बनवणार आहात. ओके, मी असं नाही म्हणत की लोकांचा विचारच करू नका, ओके, पण ते काय म्हणतील या भीतीने, ओके, तुम्हाला जर भीती असेल तर ती तुम्ही नका बाळगू. ओके, स्वतःचा निर्णय स्वतः घ्या, लोकांमुळे तुमचे डिसिजन्स चेंज करू नका. आपल्याला लाईफमध्ये ना खूप जास्त होतं की आपल्याला असं वाटतं की माझ्यासाठी हे केलेलं योग्य आहे, पण समोरची एखादी व्यक्ती येते आणि म्हणते की नाही नाही, तू तर तसं करायला पाहिजे, मगच बरोबर होईल. मग थोडंसं आपण परत डायसी होतो की हां ठीक आहे, चला आपण याचंच ऐकू, आणि मग आपल्याला जे गोष्ट करायची असते ती गोष्ट आपण करत नाही. आणि मग नंतर आपल्याला असं वाटतं की अरे पछतावा होतो की अरे यार मी हे का नाही केलं, उगाच त्याचं ऐकलं, किंवा आपल्याला मनात खंतही वाटते आणि तोपर्यंत वेळ पूर्णपणे निघून गेलेली असते. माझ्या लाईव्ह क्लासमध्ये सुद्धा काही स्टुडंट्स माझे होते, तर त्यांना इंग्लिश प्रॅक्टिस करायची होती. तर मी त्यांना म्हटलं की जावा, तुम्हाला जसं इंग्लिश येतंय तसं बोला, तर प्रॅक्टिस करा. कारण क्लासमध्ये मी बऱ्यापैकी त्यांना बोलायला शिकवलेलं असतं, पण कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी मी सांगते की आज अननोन लोकांच्या समोर इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करा. कॉलेजमध्ये असाल तर जावा, आपल्या फ्रेंडसोबत बोला, किंवा बाहेर असाल, ऑफिसमध्ये असाल तर कलीग सोबत इंग्लिश बोला. म्हणजे थोडक्यात काय मी सांगत होते की go out there and speak English. Okay, whatever तुम्हाला येतंय जस्ट गो and speak. तर स्टुडंट्स असे माझे काही म्हणायला लागले की मॅम, मग माझे फ्रेंड्स काय म्हणतील की अरे ह्याला आज अचानक काय झालं, अचानक इंग्लिशमध्ये बोलायला लागलाय, कालपर्यंत तर हा मराठीत बोलत होता आणि आज काय इंग्लिश फाडतोय, शायनिंगच मारतोय वगैरे वगैरे, आम्हाला नावं ठेवतील. त्यावर मी माझ्या स्टुडंट्सना कायम सांगते की तुम्हाला इंग्लिश येत नाहीये म्हणून तुम्ही क्लास लावला आहात, तर तुमच्या क्लासची फी तुम्ही भरली आहे का तुमच्या फ्रेंड्सनी, इतर लोकांनी भरली आहे? ओके, इंग्लिश येत नाहीये तुम्हाला तर तुम्हाला कुठलं तुमचं मित्र मैत्रीण म्हटलेले आहेत का की चल आज मी तुला इंग्लिश शिकवते, तुला काही अडतंय का, काही अडचण येते का, चल मी तुला शिकवते. जी तुम्ही मेहनत करताय तो तुम्ही करताय, जे फीज भरताय तुम्ही भरताय, तुमच्या भल्यासाठी करताय. मग लोक काहीही बोलतील याकडे कशासाठी लक्ष द्यायचं आपण? जर तुम्हाला माहिती आहे की तुमच्या फायद्यासाठी ही गोष्ट आहे तर तुम्ही ती करायलाच पाहिजे, irrespective of what others are thinking. आणि म्हणूनच मी माझ्या डे टू डे लाईफमध्ये हा मंत्र कायम वापरते. त्यामुळे पुढे 21 दिवस सुद्धा तुम्ही सुद्धा इग्नोर, ओके, इग्नोर आय नमः, इग्नोर करायचं आहे. ओके, आणि स्वतःमध्ये झालेला बदल तुम्ही पहा. म्हणजे हे जे मी तुम्हाला सांगितलं ना 21 दिवसांचं चॅलेंज, तर ही जी कन्सेप्ट आहे ना डॉक्टर मॅक्सवेल मॉल्ट्स, ओके, यांचं एक संशोधन होतं 1950च्या सालामध्ये. प्लास्टिक सर्जन होते हे डॉक्टर मॅक्सवेल. तर त्यांनी पाहिलं की रुग्णांना नवीन बदल, म्हणजे फॉर एक्झाम्पल ते ना सर्जरीवाले डॉक्टर होते, तर त्यांनी चेहऱ्यावरची सर्जरी करायचे, तर चेहऱ्यावरची सर्जरी स्वीकारायला किंवा त्याला सराव व्हायला की असा माझा चेहरा दिसतो, साधारण 21 डेज लागतात, 21 दिवस लागतात. आणि या एक्सपेरिमेंट नंतर किंवा या ऑब्झर्वेशन नंतरच 21 दिवसाचा चॅलेंज, म्हणजे 21 डेजचा रूल प्रचलित झाला. सो 21 दिवस हे आपल्याला लागतातच नवीन कुठली तरी गोष्ट अडॅप्ट करायला. सो असं म्हणतात की 21 दिवस तुम्ही जर ही सवय किंवा ही हॅबिट कंटिन्यू ठेवली ना, मग तुम्हाला काही त्रास होणार नाही, तुम्ही आपोआप तुमची बॉडी यूज टू होईल. पण 21 डेज तुम्हाला न चुकता ती गोष्ट करायची आहे. काही असेल, सकाळी उठा, रनिंगला जा, डान्स क्लासला जा, झुंबाला जा, 21 दिवस मी शुगर खाणार नाही, 21 दिवस मी हेल्दी खाणार, 21 दिवस जे काही असेल तुमचं, मी इंग्लिश शिकणार, 21 दिवस मी रोज याच वेळेत अभ्यास करणार, जे काही तुमचं गोल आहे 21 डेज तुम्ही जर ते करत राहिलात तर डेफिनेटली 22व्या दिवशी तुम्हाला वाटेल की हे तर सवयीचाच भाग आहे, मी काही वेगळं करतेय, तुम्हाला असं वाटणारच नाही. तर मंडळी, श्रीमंत, आत्मविश्वासपूर्ण आणि सकारात्मक या तीन गोष्टी तुम्हाला जाणवतील जर तुम्ही हे सगळ्या गोष्टी फॉलो केला. आजपासूनच सुरुवात करा. सतत सराव, पॉझिटिव्ह विचार आणि सातत्याच्या मदतीने तुम्ही कोणतीही सवय बदलू शकता किंवा नवीन सवय अंगीकारू शकता. तुमचं स्वप्न हे तुमच्याच हातात आहे, हे सतत तुम्ही स्वतःला सांगत राहा. ठीक आहे, चांगल्या दिवसाची वाट बघू नका की मी 1 जॅनपासून स्टार्ट करेन. आजचाच तो दिवस आहे, आजच सुरू करा. ओके, सो 21 डेज चॅलेंज तुम्ही फॉलो करणार आहात का? 21 दिवसांमध्ये तुम्ही स्वतःमध्ये काय बदल घडवणार आहात मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep practicing English and take care.